ए चांगलं धोरे, चांगलं धोय, चांगलं धोरे, चांगलं धोय,
अय ते माझं आहे, माझं एकट्याचं आहे, माझ्या पैसे नव्हते, मी तुला तुमचं तुम्ही धुवा ना, मला काय सांगा ते ना इकडं.
चांगलं धोय तर चांगलं.
ओय, ओय. तशी तर कुठं जायची काय, सगळ्यात जास्त मलाच राहते, पण आज काय मला पर झोपातून जाग नव्हती आली. Aditya डेरेला आहे ना पहिल्यापासून फिरायची लय सवय आहे बरं का. अरे पण त्याला ड्रायव्हर चांगला लागतो बरं का, हेवी ड्रायव्हर दादा एकदम देवा.
येते मला गेर गेर कसं टाकायचंय पण ते नाही माहिती.
अरे ओय ते गिअर बिअर टाकायचं येत नसेल तर पहिलं शिकून घे. अय भाऊ मला पाडशील तू पुढे जाऊन. एका भाकरीत तर काय Aditya डेरेचं पोट भरत नाही, त्याला लागत आहे दोन चार भाकरी. इथं तर काय पुण्यात भाकरी भेटणार नव्हत्या ना. आता आम्ही काय केलं, इकडून तिकडून डोके लावले ना, आम्ही अशा ठिकाणी गेलो ना तिथं होते अनलिमिटेड मिसळ. म्हणलं बस आता अनलिमिटेड आहे म्हणजे अवघडच होतं यांचं.
हा
अनलिमिटेड आहे म्हणून आता तुम्हाला माहिती आहे जिथं अनलिमिटेड राहतं आम्ही तिथं सोडितच नाही पाहिलं विषय.
हा सोडायचंच नाही, पार लाद्यावर लाद्या बसवायच्या.
हा जमलं तर जमलं तर एक दोन खिशात घालून घेऊन जाऊ आपण.
आता तर बघायचं कोण किती लाद्या खाते. हा ए
म्हणलं अनलिमिटेडच्या नादात जर पाव खिशात घालून घेऊन गेलं ना, हे आपल्याला धरायला बसली इथंच डायरेक्ट. आपण डायरेक्ट त्यांना विचारू कुणी किती जास्त पाव खाल्ले. त्यांना विचारायला गेलो, सांगा बरं कुणी किती पाव खाल्ले. ते म्हणले अय बाई अरे काम करून दो हमको. यायला म्हणलं अवघडच झालं भाऊ. सहा पाव तो खाल्ले, अरे दहा पाव खाल्ले यांनी, आठ पाव खाल्ले, चार खाल्ले, अरे तीन लाद्या खाल्ल्या. म्हणलं होतं लय मोठे पाव खाणार, पण फक्त पाव खाल्ले म्हणजे ते काय दोन तीन पाव खाल्ले.
तीन लाद्या
त्याच्यामुळेच आधीच कोणती गोष्ट बोलून नाही ठेवायची, झालं तरच ते व्हायचं म्हणायचं. अनलिमिटेड होतं म्हणून एक पाव खिशात घातला होता मी.
पाव कुठे आहे? पाव खिशात ठेवलेलं काढ की तू.
पाव हा हा पाव खिशामध्ये आहे आता.
खिशात ठेवलेलं काढ. पण आता दोन्ही हातात ते त्याच्यामुळे नाही काढू शकत.
एका हातात मोबाईल आहे, एका हातात रस आहे, म्हणून मला पाव काढता नाही तर आम्ही जस्ट काय कोणता पाव?
दाखवला असता तुम्हाला रस पाव.
रस पाव, रस पाव. अरे कायच काय हे पोरा म्हणले अचानक, अरे आपल्या का पैसे नाही म्हणलं, आता तुम्ही मला ठेवा इथं भांडे धुवायला आणि काय. यांना म्हणलं अहो टायर बिंगू राहिले तुमचं, त्याला काही करा ना. ते म्हणले हा सर्व्हिसिंग करून घ्यावं लागेल बरं का. अरे इथं ना काय होतं काय माहिती, इथं अशा ना टोकरी लावल्या होत्या. म्हणलं यायला आपल्या गायला घ्यावं काय ना ओशन वारायला तर बरं होईन ना. येडे रे
तोच आहे, तोच आहे, तोच आहे आदित्य.
कोण? हा Aditya dere. हा आला बरंच लांब ओळखीत रे आपल्याला.
मग काय विषय का हो, मार्केट केलेलं आहे Aditya डेअरीने.
बास का या दादाची चालली होती इथं काहीतरी खटापट मोबाईल ट्रायपोड यायला काय म्हणलं काय कळा ना भाऊ तोंड. म्हणलं आम्हाला बी तुमच्या ह्याच्यात घ्या, थोडं व्हायरल झालो तर झालो. आम्हाला घ्या बरं का तुमच्या ह्याच्यात थोडं होऊ द्या.
नक्कीच Aditya dere.
भाऊ भेटलेले.
हा.
अरे आपले डायरेक्ट भवन भवन काय नाव करी भेटलेले बरं का इथं.
वा नाव करे, नाव करे.
आमचे काही लई फॉलोअर नाही, थोडेच फॉलोअर आहे.
दोनशे के फक्त, जास्त नाही, दोनशे पंधरा के.
नाही हो
आणि युट्यूबला चाळीस के, चाळीसच ना, एकवीस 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 आहे काहीतरी.
तुमच्या काही इक्विपमेंट भारी आहे, आमच्या काय इथं दुसऱ्याचा
इक्विपमेंट नाही, फक्त ट्रायपोड स्टँड आहे आणि हे आताच घेतलं आम्ही.
हा हा आम्ही आम्ही व्हिडिओ मोबाईल दुसऱ्या कोण घेऊन व्हिडिओ बनवतोय.
हा तेवढा आहे.
कोणचा आहे तो ज्याचा आहे तो तिकडे राहिलाय, आम्ही घेऊन आलोय आमच्या भरोशावर, काहीच नाही आमच्याकडे. इथं सगळे ब्लॉगर आहे, कोणाला काहीच काम नाही इथं.
किती सांगितले?
पाचशे रुपये पर फोटो चार्जेस सांगितले.
अरे बापरे,
अरे सगळ्या सगळ्या घेतील रे पाचशे रुपये ते तुला. म्हणलं आपण जर एक फोटो काढून द्यायचे पाचशे रुपये घेतले ना, लोक आपल्याला काढून देतील निधून. इथं मला कुणी भेटलं का मी डायरेक्ट त्यांना म्हणायचो, "ओ दादा, एक फॉलो करून सबस्क्राईब करून थोडं हेल्प करा ना राव." आणि जेव्हा ते Aditya डेरेचं अकाउंट पाहायचं ना, त्यांच्या डायरेक्ट बत्त्या गोलवायचे, अरे बापरे म्हणायचे. तसे पण हे इथं ड्रोन उडीत होते, म्हणलं थांबा मला लटकू दे त्याला. चला, यांनी ड्रोन बिन उडवलंय, आता आम्ही पण दिसणार आहे त्यांच्या ड्रोन मध्ये. अहो, इकडे आहे त्यांचं ड्रोन, पुढे गेलं. ओय, मी दिसतोय का?
तू दिसतोय, तू दिसतोय, तू दिसतोय, आदित्य दिसतोय.
पडशील मागे परी. आलं आलं आलं, ड्रोन आलं, ड्रोन आलं. अगं बाई, एवढा काय लपून फोटो काढून राहिली माझ्यासोबत? ते नाही इकडं. ओय, ओय. एकदा केस वाळवायच्या ना तर काय आमचे केस उडून जायला बसले त्यांनी.
वीडियो में लूं? चलो चलो भाई.
हाँ, चलेगा ना?
आपका नाम क्या बोला?
Aditya dere.
Aditya dere.
हाँ.
Aditya dere सामने मिले यहाँ पे.
हाँ, देखो.
आपका Instagram चैनल?
हाँ, Instagram Aditya dere.
Aditya dere, चलो बढ़िया.
हाँ हाँ
उनको भी फॉलो कर लेना यार Instagram पे आप लोग.
हाँ, हमको भी, हम बहुत गरीब है, बहुत कम फॉलोअर है हमको, प्लीज.
और आईफोन लेके भाई सब फॉलोअर.
अरे वो मैं बोल रहा हूँ ना, आईफोन मेरा नहीं, वो मांग मांग के लाया हूँ मैं.
इसको फॉलो मत करना, इससे पैसे लिए बगैर. इनके बहुत फॉलोअर्स है ऑलरेडी.
वो पैसे लिए वो किसी को मत बताना प्लीज, ठीक है? बाय बाय, चलो ठीक.
ओके भाई, चलो बाय बाय, टेक केयर.
हाँ, ऊपर मिलेंगे, ऊपर ही जा रहे हैं ना?
ऊपर ऊपर मिलते हैं. कहाँ पे जा रहे हो? हाँ हाँ, ऊपर ही जा रहे, ऊपर ही जा रहे जा रहे चलो मिलते हैं ऊपर ghat तक.
हाँ, ऊपर ही जा रहे हैं हम. ठीक है, चलतो, बाय. ए, येऊ द्या ए मला.
त्यांच्या गाडीवर ये नाही तर मग.
नको रे भो, त्यांच्या गाडी होत्या भारी गाड्या त्या देतीन आपटून मला, मोकर जोरात चालत आहे ती. काय म्हणता? आम्ही आलो फिरायला. फिरायला होय. तुमचं काय चालू आहे?
काय नाही, आम्ही पण फिरत आहे.
फिरायला आले? चला हो, एक तर मोकार पाऊस सुरू झाला होता मगाशी, आज डायरेक्ट मोठा ब्लॉग आहे युट्यूबचा.
असं आहे का?
हा, चाललोय फिरायला म्हटलं.
लय रोज बघत ब्लॉग.
हा का, धन्यवाद बर का.
हा.
आयला एवढा लांब येऊन सुद्धा जर कोणी भेटला ना हो, जी फिलिंग राहती बस विषयच नाही. एवढं पाणी पाहून तर मला आधी वाटलं होतं चला आपण पोहायला जाऊ, पण म्हणलं नको भो, आपला हाय तसं पुढे चालत राहा. पोरांनो, गांजा बिंजा अजिबात चोरायचं नाही. चोराय चोरायचाच असा ना तर चोराच्या घरात चोरी करा, मी तर म्हणतो. <laughs> कस काय काय म्हणणं आहे तो?
एकच नंबर, एकच नंबर. तू एवढं बोलतो ना भावा, त्याच्यामुळे तू फेमस आहे.
बोलायच्या नादात रस्ता एकालाही माहित नाही, जाऊनच तिथं वर जाऊन चुकले. आता अरे tamhini ghat येऊ ना गेला, आम्ही इकडे भलतीकच चाललोय. चला खाली बी काहीतरी लोकेशन आहे, सगळे चालले म्हणून आम्ही बी चाललोय. खाली काय कोणालाच माहित नाही.
वा.
पळत येतो तिकडून मारतो उडी डायरेक्ट.
ऐक ना.
अरे ते नाही का मध्ये कोंबडी डान्स फेमस झाला होता, तेच आहे ते. व्हायरल रील अशा शूट केल्या जाते, आपल्या तर काही जात नाही. आपल्या दहा दहा लोक कोणी पाहत नाही आपल्याला. पा याला म्हणतात रिअल Aditya dere. काही काही घमंडच नाही मला, म्हणजे काही फरकच पडत नाही, कुणी कसं असो काही असो, आपण त्यांच्या सगळ्या सोबत नीट राहतो भाऊ. अरे एक तर मोकार बुक्का लागल्या आणि वरती हॉटेल नाही काही नाही. आणि आम्ही ना थोडा बॅगेचं आपल्या त्यात माहिती काय निघलं, त्याच्यात बाकरवडी निघली. अरे खाल्ली सगळ्यांनी, वा म्हणलं भारी काम झालं बरं का. आणि तुम्हाला बी जर भाऊ कुठं असं फिरायला जायचं असेल ना तर टू पी टावेल रुमाल सगळं घेऊन जात जाय. अरे मोकार गारवा जातं माहिती का, पर वासना नाही राहत.
काय कळा ना.
आगा.
Guys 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 guys, अरे पडलं मा बिस्किट पडलं. गार एवढं वाजलं आता आम्ही त्यांनाच विचारतो, आम्ही तुमच्या शेगडी बसून द्या.
यांची शेगडी बंद आहे, नाही तर इथं बसलो असतो शेगडीवर.
यायला काय खरं नाही, काय खरं नाही राव. खरंच बघ, त्यांची शेगडी बंद होती ना, त्या शेगडीवर जाऊन बसलो असतो मी तर. गाईज गाईज आमची जि- जिरली गाईज, प्लीज इथं येऊ नका गाईज, प्लीज इथं येऊ नका. गारठ्याना मेलोय आम्ही, चहा अंगा ओतून घेतला आम्ही प्यायच्या ऐवजी. शेगडीवर बसायचं होतं पण त्यांची शेगडी बंद आहे. अरे एक तर होती तर घाटात काय कळा नाही इकडून तिकडून, आणि मी ज्या गाडीवर बसेल ती गाडी झाली ना भाऊ बंद. अरे तिचं काहीतरी चैनीचा विषय झालता, म्हणलं आता अवघड आहे. चला वेळ दादानी डायरेक्ट स्वतःच्या हातानं बनवलंय का हॉटेलवरून ऑर्डर केलंय?
तू आलाय तू आलाय म्हणून हे बघतोय का सगळे एवढं कांदा बिंदा मी कापलाय बघ, टोमॅटो कांदा.
हम्म त्यामुळं लग्नाला पोरगी असन,
अजून
लग्नाला जर पोरगी असन त्याच्यामुळं काही टेन्शन घ्यायची गरज नाही. सगळं आपला वेळ दादा करतोय पद्धतशीर.
आता भांडे मला घासायला लावशील?
अरे नाही नाही, भांडे भांड्याचं करू काहीतरी आपण. बनवलं आम्या, खाल्लं आम्या, आणि भांडे आम्या धुलेले. ते म्हणत होते तुमचं आडनाव काय आहे? त्यांचे पाहुणे ढमढेरे, आम्ही ढेरे, त्यांचे वेगळे, त्यांचे वेगळे पाहुणे ढमढेरे.
नाही रे, हे ढमढेरे.
अच्छा तुम्ही ढमढेरे आहे का?
हे ढमढेरे.
गंभीर.
अरे हे ढमढेरे.
अरे डेरे म्हणते का गंभीरे म्हणते मलाही कळा ना. हा लाडू त्या दादांचा होता, ड्रायव्हर दादांचा. त्यांना म्हणलं आम्हाला लय भूक लागली, जाऊ द्या खाऊ आम्ही. मी एकटाच खाऊ राहिलो आता. या बाई यांनी आपल्याला प्रसाद दिलाय. दर रे एक. अय प्रसाद याने काय आणलं तिकडून? अरे हॉटेल हॉटेल मध्ये साबण राहते ना, त्यांनी त्यातला एक चोरलाय. अरे बाबू, जर यांनी प्रसाद दिलाय गाडी साफ करायचा, त्याच्या त्याच्यामुळं पाय ए पाया पडला का तू? हा पाया पडून घ्या. धन्यवाद बरं का दादा. मी त्यांना म्हणत होतो आपण जर पाहुणे झाले तर तुम्ही मला बसमध्ये फुकट प्रवास करून द्या सांगा. ते म्हणलं हा वय भो पाहुणे, मग करू आपण संगत प्रवास. आजी त्या बदकाला पाव पिकून मारू राहिले, त्यांना म्हणतो आम्हाला एखादा पिकून मारा, आम्ही घेतो काहून तेवढाच.